आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापार चर्चा सुरू आहेत आणि कोणताही व्यापार करार दोन्ही देशांच्या हिताचा आणि फायदेशीर असला पाहिजे, असं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या दाव्यावर जयशंकर यांनी हे उत्तर दिलंय. भारतानं अमेरिकन वस्तूंवरील सर्व शुल्क रद्द करण्याची तयारी दर्शवली असा दावा डोनाल्ड ट्रम्प यांनी केला आणि आपण कोणत्याही व्यापार कराराला अंतिम रूप देण्याची घाई करणार नाही असं त्यांनी म्हटलं होतं. तसंच व्यापार चर्चा गुंतागुंतीची असून अजून त्यावर अंतिम निर्णय झालेला नाही असंही ते म्हणाले होते. आधार क्रमांकानं प्रमाणित केलेल्या देशभरातल्या आतापर्यंतच्या व्यवहारांची संख्या एकशे पन्नास अब्जांहून अधिक झाली असून हा आधार परिसंस्थेसाठी एक महत्त्वाचा टप्पा असल्याचं इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं एका पत्रकात म्हटलंय. यावर्षी एप्रिल महिन्यात दोनशे दहा कोटी आधार प्रमाणित व्यवहार झाले असून गेल्या वर्षीच्या एप्रिल महिन्याच्या तुलनेत ते आठ टक्क्यांनी वाढले असल्याचं पत्रकात म्हटलंय. जागतिक उच्च रक्तदाब दिनानिमित्त आज देशात विविध ठिकाणी आरोग्य शिबिरांचं आयोजन के करण्यात आलं. उच्च रक्तदाब आणि त्याचे विविध अवयवांवर होणारे दुष्परिणाम तसंच उच्च रक्तदाबाच्या प्रतिबंधक उपायांबाबत जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तुमचा रक्तदाब अचूकपणे मोजा, तो नियंत्रित करा आणि दीर्घायुषी व्हा ही यंदाच्या वर्षीची कल्पना आहे. येत्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना कृषी निविष्ठा उत्तम दर्जाच्या आणि विहित दरात उपलब्ध व्हायला पाहिजे. यवतमाळ जिल्ह्यात कुठेही बोगस बियाणं, खतांची विक्री, जादा दर, लिंकिंग किंवा साठेबाजीसारखे प्रकार आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही करू असं पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितलं. बैठकीला अनेक विभागाचे अधिकारी देखील अनुपस्थित असल्यानं त्याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके आज भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून या दरम्यान त्यांनी आदिवासी समाज बांधवांशी चर्चा केली. त्यानंतर ते जिल्हाधिकाऱ्यांशी बैठक घेणार आहे. दोहा डायमंड लीगमध्ये पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत भारताच्या नीरज चोप्रानं दुसरं स्थान पटकावलं. त्यांना नव्वद पूर्णांक तेवीस मीटरच्या विक्रमी अंतरापर्यंत भालाफेक करण्यात यश मिळवलं. जर्मनीच्या जुलियन वेबरनं एक्क्याण्णव पूर्णांक सहा शतांश मीटर अंतरावर भालाफेक करत पहिलं स्थान पटकावलं. नीरजनं त्याच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच नव्वद मीटरचा टप्पा ओलांडला. नव्वद मीटरचा टप्पा पार केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नीरज चोप्राचं अभिनंदन केलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.